नागपंचमीला कोकणात आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे हळदीच्या पानातले पातोळे. तर आज आपण हळदीच्या पानातले पातोळे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे पहा, मी एका पातेल्यात एक वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये किंचितसं मीठ घालायचं आणि एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर ज्या वाटीने पाणी घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी तांदळाची पिठी घ्यायची आहे किंवा आपण जे मोदकासाठी पीठ वापरतो ते घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. लगेचच कलत्याने असं हलवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुटळ्या होणार नाहीत. एक वाटी पाणी आणि एक वाटी पीठ आपण इथे घेतलेलं आहे. छान असं व्यवस्थित हे एकदा पीठ हलवून घ्यायचं, हे पहा अशा तऱ्हेने, आणि अगदी 2 मिनटासाठी ह्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ह्याला छान अशी वाफ बसेल. तर इथे पहा, 2 मिनटांनी मी हे झाकण काढलेलं आहे. छान अशी याला वाफ अशी बसलेली आहे. गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये मी हे पीठ काढून घेतलेलं आहे. पीठ आपलं थंड होतं आहे तोपर्यंत आपण सारण तयार करूयात. तर इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ अगदी बारीक असा चिरून घ्यायचा, म्हणजे तो पटकन वितळतो. एक 2 मिनटानंतर गूळ वितळला आहे आपला आणि त्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं आपल्याला घालायचं आहे. तर इथे पहा, मी एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. चमच्याने छान असं गूळ आणि खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याला थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे त्यातलं थोडंसं पाणी सुकेपर्यंत, म्हणजे हे सारण कोरडं होईपर्यंत 2 ते 3 मिनटासाठी चमच्याने आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे व्यवस्थित सारण झालेलं आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी वेलची पूड घालायची आणि एकदा परत एकदा हलवून घ्यायचं. आपलं हे सारण तयार झालेलं आहे. तर इथे आता आपलं हे पीठसुद्धा गार झालेलं आहे. मळून घेऊया आपण. थोडासा हलका पाण्याचा हात घ्यायचा आणि अगदी छान असं मऊ आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपण एक वाटी पाणी आणि एक वाटी पीठ घेतलेलं आहे. जितकं तुम्ही पीठ घेणार तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपलं हे पीठ असं छान असं मळून झालेलं आहे. थोडंसं तेल घालायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला हे छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे अगदी मऊसूत असं लोण्यासारखं पीठ मळून झालेलं आहे. तर आता पातोळे करायला घेऊयात. हळदीची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता ह्यावर आपण ही पातोळी करून घेणार आहोत. तर इथे पहा, सुरुवातीला मी हे एक पान घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पिठाचा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. छान असा हातावर मळून घ्यायचा. पानाला थोडंसं हलकं तेल लावायचं, हे पहा अशा प्रकारे, आणि त्यावर आपल्याला हा गोळा असा थापून घ्यायचा आहे. अगदी पातळ असं छान असं थापून घ्यायचं आहे. थोडासा मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आणि आपल्याला अगदी पातळ असं पानावर हे थापून घ्यायचं आहे.
आता यामध्ये सारण भरूया. तुम्हाला जितकं सारण हवं आहे त्यानुसार सारण भरायचं आहे. थोडंसं असं लांबसर असं पसरवून घ्यायचं चमच्याने आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्या कडा अशा दुमडून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित अशा कडा आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. पानामध्येच गुंडाळून याला ठेवायचं आहे. व्यवस्थित दोन्ही बाजूने कडा छान दुमडून घेतलेल्या आहेत आणि बंद करून घेतलेल्या आहेत. तर असा दुसरीसुद्धा पातोळी इथे करून दाखवते. थोडासा हलका आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे. इथे हे पान मोठं होतं म्हणून मी एका पानाचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. छान असा पाण्याचा हात घेऊन हे पहा मस्त असं पातळ थापून घेतलं आहे. आणि आता त्यामध्ये इथे मी साधारण 1 चमचा इतकं सारण भरलेलं आहे. दोन्ही बाजूने छान असं हे बंद करून घेतलेलं आहे. अगदी छान व्यवस्थित गच्च असं बंद करून घ्यायचं, म्हणजे सारण उकडताना बाहेर येणार नाही. तर इथे ही आपली दुसरीसुद्धा पातोळी तयार झालेली आहे. अशाच ह्या राहिलेल्या पिठाच्यासुद्धा मी सगळ्या पातोळ्या इथे करून घेतल्या. हे पहा, अशा प्रकारे अगदी करायला खूप मस्त अशी सोपी रेसिपी आहे आणि खायला तर खूप छान लागते. कोकणात नागपंचमीलाही आवर्जून अगदी केली जाते. तर इथे पहा, हे सगळ्या पातोळ्या आपल्या व्यवस्थित अशा भरून झालेल्या आहेत. आता आपण शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढईत पाणी घेतलं आणि त्यावर चाळणीत ह्या पातोळ्या ठेवलेल्या आहेत आणि आता ह्याला आपण 15 मिनिटासाठी वाफ देणार आहोत. तर त्यावर झाकण ठेवलं आणि 15 मिनिटासाठी याला वाफवून घेतलेलं आहे. थोड्या वेळाने 15 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. मस्त अशी याला छान वाफ पकडलेली आहे आणि अगदी व्यवस्थित अशा ह्या पातोळ्या शिजलेल्या आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. याचं असं पान काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त अशा पानाच्या रेषासुद्धा यावर उमटलेल्या आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी ही पातोळी आपली तयार झालेली आहे. यावर तुपाची धार सोडायची आणि मस्त अगदी याचा आस्वाद घ्यायचा. तर कशी वाटली ही आजची रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.